नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय SDM Marathi live. तर SDM Marathi live प्रस्तुत हवा कुणाची या कार्यक्रमात मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आता सगळीकडे नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि सगळीकडे सगळे नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आपल्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त आहेत. त्यांनी अक्षरशः धुरळा उडवलाय. पण या धुरळ्यामध्ये कोपरगावमध्ये कुणाची हवा आहे हेच पाहण्यासाठी मी आज आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये. आज पाहूयात माझ्यासोबत इथे हवा नेमकी कुणाची आहे. तर नमस्कार ताई, काय म्हणताय, कामं वगैरे आवरली, संध्याकाळी निवांत बसलाय?
हा, आवरले ना.
अच्छा, तर काय म्हणताय, काय म्हणताय कोपरगाव?
कोपरगाव हे रोड 10 वर्ष झाले, इथं रोड झाला नाही अजूनपर्यंत.
अच्छा, रोड झाला नाही.
हा, नाही.
बरं, अजून?
पावसाळ्यामध्ये किती कर लोक पाडता मारता.
अरे बापरे. तर मग काही यासाठी नगर परिषदेनं काय काम केलं?
काहीच काम केलं नाही. पहा ना आता तुम्ही परिस्थिती या रोडची, पहा तुम्ही फोटो काढून घ्या.
अच्छा, मग मला वाटतंय याच्या अगोदर ज्यावेळी निवडणुका झाल्या होत्या त्यावेळी पण तुम्ही रोडची मागणी केली असेल, त्यावेळी काय झालं मग?
केलेली आहे.
नेत्यांची काय उत्तर होती?
काहीच नाही केलं. आता आम्ही करतो म्हणे, परत आलेच नाही.
आलेच नाही निवडणुकीनंतर?
नाही. नाही.
आलेच नाही.
नाही.
तर मग मला सांगा, आता परत एकदा निवडणुका लागल्यात एवढ्या वर्षानंतर आणि सगळे जे पक्ष आहेत, सगळ्या पक्षांचे जे उमेदवार आहेत ते रोज प्रचार करतायत, कार्यकर्ते घरी येत आहेत, उमेदवार घरी येत आहेत आणि परत एकदा आश्वासनं देत असतील मला वाटतंय.
हां. हां.
तर याच्यावर तुम्हाला काय वाटतंय?
काय त्यांनी केला पाहिजे ना रोड, करायला पाहिजे.
करायला पाहिजे. मग या सगळ्या पक्षांमध्ये कोण बाजी माराल असं वाटतंय यावेळेस?
हां, यावेळेस का
कोण असं? हा हा, यावेळेस कोण वाटतंय? काय वाटतंय?
कमळ, कमळ.
कमळ, कमळ फुलणार असं वाटतंय तुम्हाला?
फुलणार, फुलणार आहे.
खाली या, खाली या थोडंसं. तर नमस्कार दादा, काय नाव आहे तुमचं?
संतोष लाकारे.
अच्छा, तर इथलेच आहे प्रॉपर तुम्ही.
हो.
व्यवसाय किती वर्षापासून आहे तुमचा?
माझा व्यवसाय 20-25 वर्ष आले.
अच्छा, तर मग मला सांगा, काय म्हणताय नेमकं कोपरगाव, सांगा तरी.
कोपरगाव काय हे अशी तुम्ही बघतायत ना, आता हे रोड बघतायत ना कसं आहे, हीच परिस्थिती आहे.
हां हां. अच्छा,
पावसाळ्यात याच्यापेक्षा परिस्थिती खराब असते.
अरे बाप.
डेंजर परिस्थिती होती.
मग याच्यासाठी इतक्या वर्षापासून रोड खराब आहे, मग या अगोदरच्या नेत्यांनी,
लोक पडतात. मग जे सत्ताधारी होते त्यांनी लक्ष दिलं नाही ना.
कोणाची सत्ता होती अगोदर?
इथं राष्ट्रवादीची.
अच्छा, तर त्यांना मग तुम्ही बोलून सुद्धा काही केलं नाही?
नाही, इथं आम्ही वारंवार विनंती करून पण हा रोडचं काम त्यांनी केलंच नाही ना.
काय कारण दिली होती त्याच्या मागे?
काय अनेक कारण देतात, टेंडर नाही निघलं, हे नाही झालं, ते नाही झालं, बोर्ड लावता, बोर्ड गंजून जाता आणि बोर्ड परत घेऊन जातात.
रोड होणार आहे, मंजूर होणार आहे.
अरे वा.
हां.
मग मला सांगा, आता एवढ्या दिवसानंतर परत एकदा निवडणुका लागल्यात, म्हणजे याच्या अगोदर प्रशासकीय काम चालू होतं, आता निवडणुका लागल्यात, परत एकदा सगळ्यांचे उमेदवार सजलेले आहेत, रिंगणात उतरलेत आणि प्रचार सुद्धा अगदी जोरात चालू आहे, सगळ्यांच्या घरी कार्यकर्ते येत आहेत, उमेदवार येत आहेत, मग ह्याच्यावर काय वाटतंय तुम्हाला?
जो चांगला असेल त्याला निवडून देऊ आम्ही.
अच्छा, तर मग या सगळ्यात, अच्छा
जो काम करल प्रभागासाठी जनतेसाठी पाणी वगैरे, रोड हे प्रश्न, दुसरं काय असतात.
जसं की तुम्ही हां, बरोबर आहे. मग जसं की तुम्ही म्हणता एवढ्या माफक अपेक्षा आहेत ज्या त्यांनी पूर्ण कराव्या असं तुमचं मत आहे. मागच्या वेळी सुद्धा निवडणुकीच्या वेळी आश्वासनं दिली गेली पण ती पूर्ण नाही झाली.
नाही झाली.
मग यावेळी काय?
आता आमची अपेक्षा आहे आता यावेळेस तरी त्यांनी करावं.
अच्छा, मग कोणाकडून अपेक्षा आहेत या?
आता जे नवीन असतील, जो नवीन असतात, नवीन आता जे नेतृत्व आता जे मुलांना दिलं आहे त्यांच्याकडून बघू अपेक्षा ठेवून.
एक मिनिट प्लीज, आवाज. कोणाकडून अपेक्षा आहे? आता कोण उमेदवार तुम्हाला वाटतंय की तेवढा चुरशीचा आहे, तो अपेक्षा पूर्ण करेल नगराध्यक्ष पदासाठी?
आता बघू आता जे नगराध्यक्षपदासाठी आम्ही पराग संधान साहेबांना मतदान करू.
बरं, का बरं इतका विश्वास आहे पराग संधान कमळाचे उमेदवार?
मग इथं आत्तापर्यंत ते दुसरेच होते ना,
अच्छा, तर आता युवा नेतृत्व आहे म्हणून त्यांच्यावरती विश्वास आहे.
जनतेतून आहे ना.
अच्छा, जनतेतून आहे म्हणून.
हो,
मग काय त्यांची काय पार्श्वभूमी आहे?
कोणाची आता बघू, आता नवीन आहे आता
अच्छा अच्छा, ओके.
म्हणून. पहिले याच्या पहिले तर दिलंच.
म्हणजे एकंदरीत कोपरगावात हवा कुणाची?
हवा नाही, तसं नाही म्हणता येणार हवा. आता शेवट जनता जे ठरवल तेच.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो,
त्यालाच आमच्या भाषेत हवा म्हटलं जातं. काय वाटतंय ते?
हां, हवा काय आता जे आता जिकडं वारं असेल, आता हवा तर दोघांचीही आहेच.
कोणाची? एक राम. बरोबर, तुम्ही कोणाला पाहायला बघताय?
आम्ही पराग संधान साहेबांना.
अच्छा अच्छा, नक्कीच नक्कीच. ही वेगवेगळी मतं आपल्या समोर येत आहेत आणि यातूनच ठरणार आहे कोपरगावात हवा कुणाची. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
माझं नाव दत्तात्रय रूपचंद काले.
अच्छा, तर आता तुम्ही इथलेच आहात, इतके वर्ष कोपरगावमध्ये आहात. मला सांगा कोपरगावचं एकंदरीत विकासाचं चित्र काय आहे गेल्या काही वर्षातलं?
गेल्या काही <clears throat> वर्षापासून हे कोपरगाव शहर म्हटलं तर ह्या गावात एकही चांगला रस्ता नाही. दुसरी गोष्ट, इथं संपूर्ण शहराला धुळीचा प्रचंड त्रास आहे. तिसरा मुद्दा आहे कोपरगाव शहराची जी बाजारपेठ आहे, कारण तालुक्यातून जेवढे रस्ते येतात ते शहरात ते सगळे खराब असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी इथं कोपरगावात येऊन खरेदी करण्यास अजिबात धजावत नाही.
बरं, अच्छा, मग मला सांगा काय कारण वाटतात या सगळ्या अविकासाची?
हे खरं कारण म्हणजे गेल्या 10 वर्षापासून आमचे कोपरगाव तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांनी फक्त डिजिटल बोर्ड आणि व्हॉट्सअपवरच मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहे. 3000 कोटीचा निधी आणला असं ते म्हणतात, पण प्रत्यक्षात तुम्ही स्वतःसुद्धा शहरात फिरत आहात, शहराची दुरावस्था तुम्ही पाहत आहेत. त्याच्यामुळं इथं खरं म्हणजे आमदार साहेबांचंच लक्ष नाही असं म्हटलं तर काही म्हणजे वावगं होणार नाही.
अच्छा, मग आता हे पुन्हा एकदा निवडणुका लागल्या आहेत 9 वर्षानंतर, सगळेच पक्ष अगदी चुरशीने प्रचार करतायत, नेते प्रचार करतायत, उमेदवार सुद्धा फिरतायत, तर काय वाटतंय काय चित्र असेल या निवडणुकीचं?
आता ह्या निवडणुकीत चित्र असं आहे की जे आमचे विरोधी उमेदवार आहेत त्यांचा सगळ्यात मोठा मुद्दा त्यांच्या वयाचा मुद्दा आहे.
ते जवळजवळ 76.5 वर्ष त्यांचं वय आहे. खरं त्यांचा आशीर्वाद द्यायचं वय होतं, पण ते स्वतःच या निवडणुकीत रिंगणात आल्यामुळं हा म्हणजे विनाकारण त्यांच्यावर टीका करायचं नाही, परंतु नाईलाज असतो असं बोलावं लागतं. दुसरे जे आमचे पराग शिवाजीराव संधान म्हणून जे आहे ते अतिशय तरुण आहे. कोपरगाव शहरात गेल्या 9 वर्षापासून 10 वर्षापासून ते सर्व धार्मिक कार्यक्रम असेल, सामाजिक कार्यक्रम असेल किंवा जे राष्ट्रीय सण उत्सव असतील या सर्वात हिरिरीने ते भाग घेत असतात. आणि दुसरी त्यांची जमेची बाजू म्हणजे ते तरुण आहेत आणि ते सर्व सामान्यांना उपलब्ध आहेत. तसं काका कोयटेंच्या मागं राज्य फेडरेशन सहकारी संस्थेचे ते अध्यक्ष असल्यामुळं ते आज कोपरगाव तर उद्या कधी संभाजीनगरला तर कधी दिल्लीला तर कधी मुंबईला असतात. म्हणजे ते खऱ्या अर्थाने ते कोपरगावला न्याय देऊ शकत नाही, कारण त्यांचा ऑलरेडीच कार्यक्रम त्यांच्या बँकेमुळे खूप व्यस्त असतो. म्हणून त्यासाठी कोपरगाव शहराला सर्वसामान्य असा नगराध्यक्ष उपलब्ध पाहिजे, जे सर्व छोटे छोटे प्रश्न असतात नगरपालिकेत, गटरीचे प्रश्न असतात, रहिवासी दाखल्याचे प्रश्न असतात, कोणाचे ढापे दुरुस्त करायचे असतात, फार मोठे प्रश्न नगरपालिकेत नसतात. त्यासाठी सर्वसामान्यांना 24 तास जो उपलब्ध असेल असंच सर्व नागरिकांच्या मनात नगराध्यक्ष करायचं यावेळेस.
बरोबर आहे, म्हणूनच तुम्ही कोपरगावचा नगराध्यक्ष म्हणून चेहरा पाहताय तो.
हो, म्हणून आम्ही तरुण चेहरा दिलेला आहे आणि मला असं वाटतं की सगळे नागरिकही त्यांच्यावर विश्वास ठेवतील.
अच्छा अच्छा, मग एकंदरीतच कोपरगावात हवा कुणाची?
कोपरगावात हवा कमळाची.
नक्कीच नक्कीच, हे आपण पाहतोय मतं आहेत, वेगवेगळी मतं आपल्याला पाहायला मिळत आहेत या ठिकाणी. कारण फक्त एकच प्रामाणिक अपेक्षा आहे की ज्यावेळी उमेदवार निवडून येतो त्यावेळी त्यांना कोपरगावसाठी काम करावं.
गेल्या 2-3 दिवसापासून आपण कोपरगावच्या अगदी रस्त्या रस्त्यांवर, वस्त्यांमध्ये, चौका चौकात सगळीकडे फिरतोय आणि लोकांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या मागण्या काय आहेत, नेत्यांनी काय कामं केली आहेत, अजून काय व्हायची आहेत, काय झालेली आहेत, हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. लोकही अगदी व्यक्त होत आहेत आणि येणाऱ्या निवडणुकांमधून त्यांना फक्त इतकीच अपेक्षा आहे की त्यांनी, लोकांनी आणि नगराध्यक्षांनी फक्त लोकांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं, त्यांच्या समस्यांकडे लक्ष द्यावं आणि लोकांसाठी काम करावं. त्याचप्रमाणे हवा कोणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केला की कोपरगावमध्ये नेमकी हवा कोणाची आहे आणि आलेल्या प्रतिक्रियांवरून हेच दिसून आलं की कोपरगावात हवा थोडीशी आपल्याला भाजपाची दिसते आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी पराग संधान यांचं नाव चर्चेत आहे असंच दिसून आलं.